Murtijapur शहरात सामाजिक सलोखा आणि कायदा सुव्यवस्थेला हादरवणारी एक धक्कादायक घटना घडली आहे. गोरक्षणाच्या नावावर कथित बजरंग दलाचे सदस्य व तथाकथित गौरक्षकांनी थेट मुस्लिम वस्तीत तलवारी घेऊन प्रवेश केला आणि समाजात भीतीचं वातावरण निर्माण केलं. या प्रकारामुळे मूर्तिजापूरमध्ये धार्मिक तणावाची ठिणगी पेटण्याचा धोका निर्माण झालाय. एकतीस जुलै रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास खामगाववरून मूर्तिजापूरकडे अमरावतीकडे जाणाऱ्या आठ म्हशींच्या वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या आयशर ट्रकचा युपी शहाऐंशी टी सदुसष्ट शहाऐंशी एका क्रेटा कारनं पाठलाग केला. या कारमधील कथित गोरक्षकांनी ट्रक रोखत त्यावर गोटे फेकले, ट्रक चालकास शिवीगाळ केली आणि तलवारी दाखवत धमकावले. या हल्ल्यानंतर आरोपी ट्रकच्या मागे धावत थेट मुस्लिम बहुल वस्तीत घुसले आणि तलवारी दाखवत समाजात दहशतीचं वातावरण निर्माण केले. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार हा हल्ला पूर्णपणे ठरवून आखलेला होता आणि यामागे धार्मिक तेढ वाढवण्याचा स्पष्ट उद्देश होता. या घटनेत पीडित ट्रक चालक सोहेल खान मुस्तकीन खान वयवर्ष एकोणतीस, उत्तर प्रदेशाला मारहाण करण्यात आली आहे. ट्रकचे दोन हजारचं नुकसान झालं असून चालकास शारीरिक व मानसिक त्रास सहन करावा लागला. Murtijapur पोलिसांनी आदित्य महाजन व पवन गुंजाळ राहणार Murtijapur यांच्यासह काही अज्ञात आरोपींविरुद्ध कलम एकशे पंचवीस, तीनशे बावन्न, तीनशे चोवीस दोन तीन पाच भारतीय नागरी सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत गुन्हा नोंदवला. पुढील तपास ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. विशेष म्हणजे हेच आरोपी यापूर्वीही तलवारीसह दोन युवकांवर हल्ला करून गुन्हेगारी कृतीत सहभागी होते. Murtijapur ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहभागी विरोधात अशीच गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. असं असूनही आरोपी खुलेआम दहशतीचा खेळ खेळत असून त्यांच्या हालचालीवर जिल्हा पोलीस प्रशासन काय कारवाई करतोय? पण अलीकडे राजकारणात सक्रिय होऊन सहकार्य करत आहे. हा प्रकार पुन्हा पुन्हा जर घडला तर परिणाम गंभीर स्वरूपात येणार आहे. म्हणून शासनानं, प्रशासनानं या विषयाकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.